तुम्ही असाल तर मराठा एकजूट राहणार आहे, राज्यातला एकजूट टिकणार आहे. तुम्ही नसाल तर मराठ्यांची एकजूट टिकणार नाही. मग हे असं मला हे करून करून त्यांनी रात्री इथं अख्खा मंडप रात्री 12-1 वाजता फुल्ल भरलेला होता आणि त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजेत. मग मी लक्षात घेतलं, जर आता हे सलाईन लावणारच आहेत, मी इतके आदळ आपट करून उपयोग नाही झाला माझा. रात्री काही इतका विरोध केला, मी घाण घाण बोललो, काय उपयोग नाही झाला माझा. शेवटी ते म्हणले आम्हाला तुम्ही पाहिजेत, समाजाला बी पाहिजेत, समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता, तुम्ही असला तर हे 4 महिने लेट भेटन आरक्षण, पण तुम्ही असल्यावर भेटन, तुम्ही नसला तर भेटणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे. त्यांनी सलाईन लावलीच. तर मग मी ह्या ठेप्यावर आलो की सलाईन लावून इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही. मग ज्या सत्य जीव आहे, खुर्ची जीव आहे सरकारचा, त्याच्यासाठी आपण तयारी लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी. आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच मजा नाही, आपण तयारी तरी करून घेऊ. मग सभायात कार्यक्रम आहेत, मतदारसंघ निवडणं आहे, कोणाला आणायचं आहे, कोणाला पाडायचं आहे, कोण कोण मराठ्यांच्या विरोधात आमदार बोलतायत, कोण कोण खासदार बोलतायत, कोणचा मंत्री बोलतोय, त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे. म्हणून मग इथं पडून न राहता 1-2 दिवस उपचार घेऊन, 2-4 दिवस काय डॉक्टर म्हणतील ते उपचार घेऊन दुपारून मी हे 12 वाजायच्या आत आमरण उपोषण मी स्थगित करणारे समाजाच्या आग्रहाखातर. मी सलाईन लावून नाही करू शकत, मी करतो, पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा म्हणणार नाही. बिना सलाईनचं मग मी 15 मरूस तर करायला तयार, पण सलाईन लावून करायला मी तयार नाही. ते खोटं बिगडी उपोषण मी नाही करू शकत.